राज्यामध्ये युती आणि आघाडीचं चित्र स्पष्ट झालेलं नसलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसला आपले किमान 10 खासदार निवडून येतील असा अंदाज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत चाचपणीमध्ये 10 जागांवर उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या 10 जणांमध्ये 5 विद्यमान खासदारांचा समावेश आहे. रायगडची जागा सुनिल तटकरे खेचून आणतील, तर मावळमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तसंच शिरूर, बुलढाणा, परभणी या जागांवर राष्ट्रवादीला विजयाची शक्यता वाटते. शिरूरमधून विलास लांडे यांच्या नावाची चर्चा आहे. बुलढाण्यामधून राजेंद्र शिंगणे यांचं नाव निश्चित झाल्याचं कळतं. त्यामुळे या किमान 10 जागांवर विजय मिळेल असा अंदाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला या 10 जागा जिंकण्याचा विश्वास वाटतोय. त्यामध्ये सुनिल तटकरे आणि पार्थ पवार यांच्या या 2 जागा असतील या नक्की आहेत असा अंदाज राष्ट्रवादीला आहे.